मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खोटी सही आणि शिक्के वापरल्याचा धक्कादायक प्रकार मुख्यमंत्री सचिवालयात उघडकीस आला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला. त्यावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणात कोणालाही पाठीशी घालणार नाही अशी ग्वाही दिली. अजित पवार काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
महोदय, फार महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मांडलेला आहे. मी असं म्हणणार नाही की विरोधी पक्ष नेते पण डुप्लिकेट इथं आणा, माझं तसं म्हणायचं अजिबात कारण नाही, परंतु तसं नाही हो, आपण विरोधी पक्ष नेता आहे, मी पण त्या पदावर तिथं काम केलं आहे. शेवटी ही बाब गंभीरच आहे. कुणी राज्याचा मुख्यमंत्री असलं तरी त्याची ताबडतोब नोंद सरकारने घेतली, त्याच्यावर हे FIR दर्ज केलेली आहे, त्याची सगळी चौकशी करून कोण ह्याचा मास्टर माइंड आहे, का ह्यांनी असं केलं, ते सगळं पूर्णपणे चित्र पुढं येईल आणि ते चित्र पुढं आल्यानंतर आम्ही सभागृहाला पण माहिती देऊ की याच्यामध्ये असं असं झालंय. कुणालाही याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा अजिबात सरकारचा विचार नाही. ही बाब गंभीरच आहे आणि तेवढ्याच गंभीरतेने सरकारने ती घेतलेली आहे आणि त्याबद्दलची पुढची कारवाई सरकारने चालू केलेली आहे.
सविस्तर असं की मुख्यमंत्री सचिवालयास प्राप्त झालेल्या काही निवेदनांवर मुख्यमंत्र्यांची स्वाक्षरी, शिक्के संशयास्पद व बनावट असल्याचं कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी ही बाब वरिष्ठांना कळवली. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांकडे तातडीने तक्रार दाखल करण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्र्यांची सही आणि शेरे असलेली निवेदनं व पत्र पुढील कारवाईसाठी ठिकठिकाणावरनं मुख्यमंत्री सचिवालयात येत असतात. या निवेदनांची नोंद टपाल शाखेत होते. त्यानंतर ती ई ऑफिस प्रणालीत नोंद करण्यात येतात. तिथूनच ती कागदपत्रे, निवेदने संबंधित प्रशासकीय विभागांना पाठविण्यात येतात. दरम्यान बनावट सही आणि शिक्का मारल्याचं लक्षात आल्यानंतर मरीन लाईन्स पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. आता कार्यालयीन कर्मचाऱ्यांनीही अधिक सतर्कपणे काम करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत.